कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग तसेच सांस्कृतिक विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सात नोव्हेंबर रोजी वंदे मातरम या राष्ट्रगान रचनेला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल संपूर्ण भारतात व महाराष्ट्रात उत्साहाने साजरा करण्यात आलाय. येथील संत देवनाथ महाराज औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीने वंदे मातरमचा सार्थ शताब्दी महोत्सव विद्यानिकेतन I T आयच्या भव्य प्रांगणात साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस निरीक्षक सूरज बोंडे, प्रमुख अतिथी म्हणून विद्यानिकेतन फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर मेहत्रे सर, गट निदेशक कडंबे, शिल्प निदेशक दांडगे, विद्यानिकेतन I T आयचे प्राचार्य निलेश धोटे हे उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांनी वंदे मातरम हे राष्ट्रगान शेकडो विद्यार्थी, कर्मचारी, निदेशकांनी सुंदर पद्धतीनं सादर केलं. त्यानंतर कार्यक्रमाचे मुख्य वक्ते प्राध्यापक प्रफुल्ल कात्रे यांनी आपल्या भाषणातून वंदे मातरम या राष्ट्रगानाचं महत्त्व विशद करून नागरिक, विद्यार्थी यांनी आपलं राष्ट्रप्रेम आपल्या सकारात्मक कृतीतून प्रकट करावे, या देशाला विकसित करण्यासाठी आपले योगदान द्यावे असं आवाहन केलं. डॉक्टर मेहत्रे यांनी सुद्धा आपलं मत यावेळी व्यक्त केलंय. ANJANGAON SURJI I T I मध्ये प्रशिक्षणार्थींनी वंदे मातरम या थीमवर सुंदर पथनाट्य, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांची व्यथा, समाजसुधारक स्त्रियांची कलाकृती, देशभक्ती गीतावर नृत्य व देशभक्ती गीतांचा जागर यावेळी प्रशिक्षणार्थ्यांकडून करण्यात आलाय. यासाठी वीजतंत्री विभागाच्या शिल्पनिदेशिका स्मिता राऊत, बेसिक कॉस्मेटॉलॉजी विभागाच्या शिल्पनिदेशिका बानोरे बेलोकार मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले. हा वंदे मातरम कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे गटनिदेशक कडंबे, दांडगे, वानरे, वानखडे, हेडाऊ, गवई, फरकुंडे, केदार, अस्वार व अन्य यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सुरेख संचालन व आभार प्रदर्शन गौतम वाहुरवाग यांनी केलं असून या वंदे मातरम कार्यक्रमाला विद्यानिकेतन I T आयचे प्रशिक्षणार्थी, शिल्पनिदेशक, तालुक्यातील शाळा, महाविद्यालयातील शिक्षक व कर्मचारी वृंद उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता यावेळी राष्ट्रगीताने झाली आहे. Bureau report, R C N news.